सांगणार आहे. तर बघा, ही पूजा करण्यासाठी तुम्हाला एक आरती घ्यायची आहे, फुलं घ्यायची आहे.
म्हणू का?
तर बघा, पूजेची मांडणी करण्यासाठी घरातील पूजेची जागा स्वच्छ करावी आणि पूजेच्या जागी पाट चौरंग ठेवावा.
काय म्हणू? बाळाच्या.
चौरंगावरती मस्त असं कापड अंथरून त्यावर तांदूळ किंवा गहू रास घालावी.
काय म्हणू?
त्यानंतर बघा, अशा पद्धतीने छान अशी तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. तर आज आम्ही महालक्ष्मीची पूजा करून घेतलेली आहे. तर आमची अन्वी तुम्हाला आज एक श्लोक म्हणून दाखवेल. अन्वी, तू इथं थांब ग, इथं थांब, इथं बस, खाली बस, हात जोड असा आणि का श्लोक म्हणून दाखव. हा, मी तोपर्यंत रांगोळ काढते. हो का? हा, म्हण जोरात म्हण, ह्यांना ऐकू जावं असं. हा, जोरात म्हण, श्लोक म्हण, श्लोक, तुला जी श्लोक येते ती श्लोक म्हण.
काय म्हणू?
हा, म्हण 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 म्हण, तसं नाही ग. तर अन्वी आमची लाजून गेलेली आहे. तर मी आता रांगोळ काढणार आहे. तर पहा, मस्त अशी आज आम्ही रांगोळी काढणार आहोत, कारण या पूजेसाठी, गुरुवारच्या पूजेसाठी रांगोळी काढल्याने मस्त असं छान प्रसन्न राहील. अन्वी, ए अन्वी, म्हणणार नाहीस का? का बरं म्हणणार नाहीस का? म्हण की, म्हण बर लवकर. मग मी व्हिडिओ बंद करू का? व्हिडिओ बंद करू?
ए पूजा कवा करायची?
इकडं थांब नसतो, ती खाली बघ सरक. तर हे महालक्ष्मीचं पुस्तक आहे, तर हे तुम्हाला वाचून घ्यायचं आहे.
आमची अन्वी श्लोक म्हणणार नाही. आणि म्हण ग श्लोक. मग असं कॅमेरा असं धर, असं धर, असंच धर. इथं हात नको, इकडं धर, असं धर, असं पाडून द्यायची, असं धर. हे हात काढ, खाली बस, खाली बसतो, इथं बस पाट्यावर, असं धर, असं धर. मी तर रांगोळ काढून घेते. हा, बोल त्यांना तोपर्यंत तुम्ही कसे आहात म्हणून.
तू कसे आहे?
इकडे दाखव, इकडे कॅमेरा. आम्ही छान पूजा केलेली आहे, तुम्ही सुद्धा करा,
सुद्धा करा तुम्ही.
खूप छान वाटेल, खूप छान वाटेल.
काय?
इकडे दाखव कॅमेरा.
खूप छान.
तू म्हण, तू बोलायचं, बोल ह्यांना. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी,
तुमचं आमच्या घरी,
आमच्या नाही तुमच्या
तुमच्या घरी
पूजा करा
पूजा करा.
मस्त. आम्ही सुद्धा छान पूजा केलेली आहे म्हणून.
सुद्धा छान पूजा केलेली आहे.
व्हिडिओ आवडल्यावर
व्हिडिओ आल्यावर लाईक करा
लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
चॅनेलला सबस्क्राईब करा. म्हणले आता काय म्हणू? हा
श्लोक
कोणतं म्हणू? हा
वक्रतुंड.
नको,
बरं, तू कोणता म्हणतेस? तुला जे म्हणून वाटते ती मग. इथं बस.
मी गणपतीचं गाणं म्हणते.
हां बर, उठ, खाली बस अन्वी. गणपतीचं गाणं म्हणून का दाखव.
गणपती गणपती गजा, आमचा गणपती सुंदर, सोनियाचा नीला, आसन केले कमळाचे, एक फूल भरते, सजन सजन काय करावे, हाती वाहून पाय पडावे.
पाया पड अन्वी आता.
म्हणले
इकडं हो, इकडं. हा, ह्यांना बाय.
बाय.
आजचा व्हिडिओ इथे संपलेला आहे म्हणा. हां म्हण. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे.
मार मामा.
हे बघा, आमची अन्वी कशी करत आहे. आणि यांना म्हणावं, आजचा व्हिडिओ इथे संपलेला आहे, धन्यवाद.
आज व्हिडिओ आता संपले आहे, आता संपला आहे. आणि काय म्हणू?
खाली बस. आजचा व्हिडिओ संपलेला आहे.
आजचा व्हिडिओ संपलेला आहे.
आपण
आपण
नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.
नवीन मध्ये आपण भेटूया.
तोपर्यंत
काय म्हणू?
तोपर्यंत
तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye.
Bye bye. काय होतं आता?
आता काहीच म्हणायचं नाही.